सर्वात जास्त खोटी बिलं ही मंत्र्यांचे दौरे आणि शासकीय बैठका झाल्या की त्याच्यानंतर निघतात. म्हणजे नाश्ता दिला, जेवण झालं, मंडप बांधला किंवा इतर व्यवस्था केल्याचं दाखवून अव्वाच्या सव्वा रेट लावून ही बिलं काढली जातात. विशेष म्हणजे या बिलांवर कुणाचेही नियंत्रण नसते, कुणीही चौकशी करत नाही, कुणाचाही त्याला विरोध नसतो. त्याच्यामुळं भ्रष्ट अधिकाऱ्यांचं ते एक चराऊ कुरण ठरलेलं आहे. हे जर दौरे आपण बघितले, शासकीय कार्यक्रम बघितले, शासनाच्या बैठका बघितल्या, त्यावेळी झालेला प्रवास खर्च बघितला, हे सगळं जर बघितलं तर भ्रष्टाचार कसा होतो आणि तो कसा चांगल्या मार्गाने पचवला जातो हे आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. हे एक भ्रष्ट अधिकाऱ्यांचं चराऊ कुरण ठरलेलं आहे. म्हणजे एकीकडे शासन म्हणतंय की भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे, मात्र शासनाच्याच अधिकाऱ्यांच्या, मंत्र्यांच्या ज्या काही बैठका होतात त्यानंतर जे खर्च दाखवले जातात ते जर बघितले तर भ्रष्टाचाराला शासनच कसं जबाबदार आहे हे आपल्या लक्षात येतं.